चला तर मंडळी, आज शनिवार आहे, विहानच्या शाळेला सुट्टी होती. सकाळी उठल्या उठल्या म्हणतो, आई प्लीज माझ्या आवडीचा नाश्ता बनवा ना. म्हटलं ठीक आहे. भरपूर भाज्या घालून मस्त असा हा नाश्ता तयार होतो. इथे मी अगारोचा ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलचा पातेला घेतलाय. यामध्ये पदार्थ करपत चिकटत नाही, आणखीनच पौष्टिक होतात. भरपूर पाणी घातलंय, झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ द्यायची. आज आपण मुलांच्या आवडीचा अगदी मस्त creamy cheesy white sauce pasta बनवतोय. त्यासाठी इथे मी दिशानोचा 100% दुर्रम व्हीट सेमोलिना पास्ता वापरणार आहे. हा पास्ता झिरो कोलेस्ट्रॉल असतो, ट्रान्सफॅट फ्री आहे, free from artificial colour, flavour and preservative, 100% vegetarian हा पास्ता आहे. मुलांना आपण देऊ शकतो कारण मैद्यापासून तयार केलेला नाही आहे. तर 2 कप हा पास्ता मी इथे काढून घेतला. तोपर्यंत इथे पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे. गॅस जरा कमी करायचा. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, आपल्याला पास्ता शिजवून घ्यायचा आहे. आणि अर्धा चमचा तेल घालायचं. पास्ता मस्त शिजला जातो आणि एकमेकांना गार झाल्यावरही चिकटत नाही. या उकळत्या पाण्यामध्ये हा पास्ता घालून घ्यायचा आणि पास्ता घातल्यानंतर मध्यम आचेवर 10 ते 12 मिनिटं शिजवून घ्यायचा. एकसारखा असा मस्त पास्ता शिजला जातो, फक्त मध्ये मध्ये तळापासून ढवळत राहायचं. 10-12 मिनिटं पास्ता शिजवून घेतला, परफेक्ट असा शिजलेला आहे, मस्त मऊसूद झालेला आहे. याला चाळणीवर काढते, वरतून एकदा गार पाणी घालायचं आणि पाणी निथळायला बाजूला ठेवायचं. पास्ता शिजत होता तोपर्यंत व्हाईट सॉस पास्ताची रंगीबेरंगी तयारी करून घेतलेली आहे. झटपट कृती करूया. याच पातेल्यामध्ये 1 टीस्पून तेल घेतलंय, त्यामध्ये थोडंसं बटर घालायचं. बटर नको असेल फक्त तेल वापरू शकतात किंवा तूप घातलं तरीही चालेल, पण व्हाईट सॉस पास्तामध्ये बटरची चव छान लागते. अर्धा लहान आकाराच्या कांद्याच्या छोट्या छोट्या पाकळ्या करून घेतल्या. त्यानंतर हिरवी शिमला मिरची, लाल पिवळी शिमला मिरचीसुद्धा घातली आहे. नसेल तर फक्त हिरवी शिमला मिरची आणि कांदा वापरला तरीही चालतो, असं काही नाही आहे. तुम्हाला आवडेल तर भाज्या घालू शकतात, मशरूम वगैरे सुद्धा तुम्ही यामध्ये वाढवू शकतात. थोडेसे स्वीटकॉर्न घालणार आहे, अगदीच कोवळे आहे म्हणून उकडून घेतले नाही, तुम्हाला हवं तर उकडून घेऊ शकतात. या भाज्या मोठ्या आचेवर फक्त आपल्याला हलक्याशा परतून घ्यायच्या, टॉस करून घ्यायच्या, फक्त मिनिटभर, शिजू द्यायच्या वगैरे नाही आहे, फक्त याला बटरचा फ्लेवर लागायला हवा. चवीला खूप मस्त लागतात. तुमच्या मुलांच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या यामध्ये कमी जास्त करू शकतात. ब्रोकोली वगैरे सुद्धा मस्त लागते. 1-1.5 मिनिट परतून घेतला तर याच पातेल्यात मी पास्ता तयार करून घेणार आहे, म्हणून या भाज्या वेगळ्या काढून घेते. परत पातेल्यामध्ये थोडंसं बटर आणि 1 चमचा तेल घातलंय. 2-3 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या. लसूण बटरवर छान असा परतून घ्यायचा, खूप मस्त फ्लेवर येतो. आता इथे आपण व्हाईट सॉस पास्ता करतोय म्हणून आपल्याला 2 चमचे यामध्ये मैदा घालायचा आहे. व्हाईट सॉस पास्ता करताना त्याचा व्हाईट सॉस तयार करतो तेव्हा मैदा घालावा लागतो. तुम्हाला नको असेल तर मग तुम्ही चांगलं चाळून गहूपीठ घातलं 2 चमचे तरीही चालेल, पण थोडासा रंग आणि फ्लेवर बदलेल. हलकंसं तांबूस होईपर्यंत भाजायचं.
कमी आचेवर, खूप जास्त लाल करू नका. हलकं हलकं असा फेसाळलेला मैदा दिसू लागला की लगेच आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. तर इथे मी 1 कप गार दूध घेतलेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं. 2 बॅचेसमध्ये दूध घालायचं. 2 चमचे आपण मैदा घेतला होता, 2 ते 2.5 चमचे, त्यासाठी 1 कप दूध पुरेसं होतं. दूध घातल्यानंतर लो फ्लेमवर एक 3 ते 4 मिनटं सतत मिक्स करत शिजवलं आणि मस्त असा इथे व्हाईट sauce आपला इथे तयार झालेला आहे. म्हणजे हे मैदा आणि दुधाचं मिश्रण तयार झालं आहे. पुढचे साहित्य घालू. यामध्ये आता आपल्याला चीज किसून घालायचं आहे. दूध घातल्यानंतर 2-3 मिनटं शिजवलं, अशी छान कन्सिस्टन्सी आली की मग चीज घालायचं. इथे मी प्रोसेस चीज घेतलेला आहे. व्हाईट सॉस पास्तामध्ये प्रोसेस चीजची चव खूप मस्त लागते. चीजचं एक क्यूब मी इथे किसून घातलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता तुमचा पास्ता किती आहे, सॉस किती करताय त्यानुसार पुढच्या साहित्यांचे प्रमाण कमी जास्त करावे लागतील. काळी मिरी पूड घालायची आहे, सोबतच पास्ता मसाला माझ्याकडे आहे तो घालायचा किंवा मिक्स हर्ब्स घालू शकतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि अर्धा मिनटं कमी आचेवर फक्त आपण हे शिजवून घेऊया. मस्त असा creamy creamy cheesy cheesy white sauce आपला इथे तयार झाला आहे. ज्या भाज्या आपण थोड्याशा टॉस करून घेतल्या होत्या त्या घालायच्या, मिक्स करायच्या. काय सुंदर रंग दिसताय ना. आणि लगेच यामध्ये आता शिजवून घेतलेला पास्ता घालायचा आहे. पास्ता पाहू शकतात अगदी मोकळा सुटसुटीत आहे, एकमेकांना अजिबात चिकटलेला नाही. हे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सॉसची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी आहे त्यानुसार दूधसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकतात. इथे मला हे थोडं ड्राय वाटलं म्हणून मी पाव कप दूध अजून घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्हाला अजूनच थोडासा सैलसर हवा असेल तर जेव्हा आपण मैद्यामध्ये दूध घातलं 1 कप तेव्हा तुम्ही 1.25 कप दूध घातलं किंवा 1.5 कप घातलं तरीही चालेल. मस्त असं एकजीव करून घेतलं आणि व्हाईट सॉस पास्ता इथे आपला तयारच झाला आहे. फक्त 1-2 साहित्य घालायचे ते घालूया, मिनिटभर परतूया आणि व्हाईट सॉस पास्ता तयार झाला. छान एकजीव करून घेतलं. यावर चिली फ्लेक्स घालायचे आहे, चिली फ्लेक्स जरूर घाला, खूप छान चव लागते. आणि एक चीज क्यूब मी घेतलेला आहे, परत एकदा अर्ध चीज क्यूब मी वरतून किसून घालते आणि अर्धा आपण गार्निशिंगसाठी वापरूया. इथे मस्त मी वरतून चीज घातलेलं आहे. चीजचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. कधीतरी देतो मुलांना, विहानला खूप चीजी चीजी आवडतं म्हणून मी इथे चीज वाढवलेलं आहे थोडं. तुमच्याकडे चीज क्यूब नसेल, स्लाइस असेल तर तुम्ही चीज स्लाइस वापरल्या तरीही चालेल. एक मिनिटभर कमी आचेवर परतून घेऊया आणि मस्त असा creamy cheesy white sauce pasta तयार झाला. मुलांनाच काय मोठ्यांना सुद्धा खूप आवडेल. किती सोपा आहे ना बनवायला, घरात ठेवलेल्या साहित्यात झटपट तयार झालेला आहे. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला ही आजची व्हाईट सॉस पास्ताची रेसिपी मला कमेंट करून जरूर कळवा. तुमच्या मुलांसाठी तुम्ही सुद्धा घरच्या घरी जरूर ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर Like करा, चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. आता आपण याला टेस्ट करून पाहूया. मला तर पास्ताचे सगळेच प्रकार खूप आवडतात आणि हा दुर्रम वीट सेमोलिना पास्ता असल्यामुळे मी देत असते विहानला, कारण मैद्याचा नाही आहे. व्हाईट सॉस पास्ता करताना तर आपण थोडा मैदा घातला आहे, पण आपण रेड सॉस पास्ता वगैरे करताना तर हे आणखीन पौष्टिक होतं. तर जरूर ट्राय करा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.